संत मुक्ताबाईंनी म्हणलेले ताटीचे अभंग. ब्रह्म जैसे तैशा परी आम्हा वडील भुते सारी. संत मुक्ताबाई म्हणतात, दादा हे ब्रह्म जसं आहे तसंच आहे, फक्त हे जीवाला कर्मानुसार फळं भोगावी लागतात. मग हा फक्त जीवच जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकतो, ब्रह्म नाही अडकत, ते जसंच्या तसंच राहतं. आम्हा वडील भूते सारी. हे जे वडील आहेत ना, ते आपल्याला शिकवण देतात, ते आपल्याला उपदेश करतात, असं समजा दादा आणि ताटी उघडा. त्यांच्यावर क्रोध करू नका, त्यांच्यावर रागावू नका. हे वडील जे आहेत ना, हे एक ब्रह्मभूतच आहे असं समजा दादा, आणि यांच्यावर क्रोध करू नका. हात आपुला अपना लागे त्याचा करू नये खेद. आपलाच हात जर आपल्याला लागला तर त्याचा खेद करायचा नसतो. तो हात का आपण तोडून टाकतो का? नाही. म्हणून दादा ह्यांना माफ करा, क्षमा करा आणि ताटी उघडा आणि बाहेर या. जीभ दाताने चावली कोणी बत्तीशी पाडिली. जीभ आपली दाताने जर चावली तर आपण बत्तीस दात तोडून टाकतो का? आपण दात तोडून टाकत नाही, कारण ते दात पण जिभे इतकेच महत्वाचे आहेत. थोडे दुखावले मन पुढे उदंड शहाणे. थोडं मन दुखावतं दादा आपलं, पण पुढे याच्यातून खूप शिकायला आहे. पुढे उदंड शहाणे, म्हणून याच्यातून शिका, याच्यातून मार्ग धरा आणि ताटी उघडा. चन्ने खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदिनाचे. काय ती मुक्ताबाई, एवढीशी छोटीशी मुक्ताई काय त्या ज्ञानदादाला शिकवते. खरोखर आई वडिलाचं स्थान घेतलंय असं वाटतं कधी कधी. जसं आई मुलाला शिकवते, बाळा अभ्यास कर, अभ्यास करून तू मोठा होशील आणि तुला नंतर अभ्यासाचं फळ भेटल, असं आई मुलाला शिकवते. ते मूल म्हणते, आई नको ग, माझा हात दुखतो, मला ओझं होतंय. पण ती आई एवढं मुलाला आधी बाबू आधी कष्ट करावं लागतात तेव्हाच आपण मोठं होतो, जसं आई मुलाला शिकवते त्याच प्रकारे ती छोटीशी मुक्ताई ज्ञानदादाला शिकवते का दादा, चन्ने लोखंडाचे जर आपण खाल्ले, आता जर आपण कष्ट सहन केले तर आपल्याला पुढे ब्रह्मपद भेटल.
ह्याचा विचार करा दादा आणि ह्यांच्यावर रागवू नका. हे लोकच ब्रह्म आहेत आणि ते आपल्याला शिकवतात असं समजा आणि ताटी उघडा. मन मारून उमन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मन मारून जगायला शिकावं दादा. मन मारून उमन करा आणि मोठं मन करा आणि ताटी उघडा. हे जगच ब्रह्म आहे आणि हे ब्रह्म आपल्याला शिकवायला असं समजा. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. ह्या जगाच्या कल्याणासाठी आपल्याला देहाची राख रांगोळी करायची. देहाची राख रांगोळी झाली तरी चालेल, पण ह्या जगाला सुधरवायचं, या जगाला डुबू द्यायचं नाही. म्हणून दादा उठा आणि ताटी उघडा. आपण जर ताटी लावून बसलात तर ह्या जगाचं कल्याण कोण करणार? म्हणून उठा आणि ताटी उघडा.